सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चोपडा. आवक झालेली आहे 10 क्विंटलची. किमान दर मिळतोय 4451, कमाल दर आहे 4451 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4451 रुपये. बाजार समिती आहे सोलापूर. आवक झालेली आहे 5 क्विंटल. किमान दर मिळतोय 4500, कमाल दर आहे 4500 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4500 रुपये. बाजार समिती आहे राहता. आवक झालेली आहे 6 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4370, कमाल दर आहे 4410 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4390 रुपये. बाजार समिती आहे पाचोरा. आवक झालेली 130 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4190, कमाल दर आहे 4422 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4231 रुपये. बाजार समिती सिल्लोड. आवक झालेली 151 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4350 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4350 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली 19 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4202, कमाल दर आहे 4240 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4221 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.